उदगिरी पठारावर फुलोत्सव, पर्यटकांची गर्दी. सांगलीच्या चांदोली परिसरात असणारे उदगिरी पठार सध्या वेगवेगळ्या दुर्मिळ जातीच्या फुलांनी फुललं आहे. निसर्गाचा हा नजराणा पाहण्यासाठी अनेक पर्यटक या पठारावर आता गर्दी करू लागले आहेत. चांदोली परिसरातील शाहूवाडी तालुक्यात येणारे हे उदगिरी पठार मिनी कास पठार म्हणून नावारूपास येत आहे. मंजिरी, स्मिथिया, धनगरी फेटा, सीतेची आसवे, कुरडू, बुश, कारवी, उदी, चिरायत, टोपली, कारवी यासह अनेक दुर्मिळ जातीची फुलं सध्या या पठारावर फुलली आहेत. सप्टेंबर ते ऑक्टोबर या 2 महिन्याच्या कालावधीत ही फुले फुललेली दिसतात. अनुकूल वातावरण असेल तरच ही फुले फुलतात. यंदा पठारावरील या फुलांना चांगलाच बहर आलेला असून पर्यटकांपासून वंचित असणारे हे पठार मीडियाच्या माध्यमातून पर्यटकांपर्यंत पोहोचत आहे आणि त्यामुळे पर्यटकांना माहीत होईल तसं पर्यटक या पठाराकडे आकर्षित होत आहेत. चांदोली परिसरात चांदोली धरण, गुडे पाचगणी पठार, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प ही प्रमुख पर्यटन स्थळे आहेत आणि येथे असणारं उदगिरीचं पठार हे अत्यंत मनमोहक आणि नयनरम्य आहे. नागमोडी वळणे घेत सह्याद्रीच्या कुशीतून या पठाराकडे जाणारा रस्ता म्हणजेच प्रवासासाठी एक पर्वणी आहे. चांदोलीच्या वैभवाच्या आत हे पठार भर टाकत आहे. पर्यटन विकास महामंडळाने याकडे लक्ष देऊन या परिसराचा विकास केला तर अनेक पर्यटक या पठाराकडे वळतील, येथील पर्यटनाचा आनंद लुटतील. पर्यायाने शासनाच्या महसुलात वाढ होईल, शिवाय येथील बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होईल. शासनाने येथे सोयी सुविधा द्याव्यात, या भागाचा विकास करावा अशा अपेक्षा पर्यटकांमधून व्यक्त होत आहेत.
चांदोली धरण आणि चांदोली नॅशनल पार्क या पर्यटन स्थळांच्या जवळच असणारं उदगिरीचं पठार. अगदी उदगिरीच्या पठारावर नयनरम्य असे फुलांची बहार या ठिकाणी आता सध्या आलेला आहे. कास पठारावर ज्या पद्धतीनं विविध जातीची फुलं आपल्याला पाहायला मिळतात, तशी नयनरम्य फुलं याही पठारावर आलेली आहेत आणि विविध प्रसार माध्यमांच्या प्रसिद्धीमुळं या ठिकाणी पर्यटकांची गर्दी वाढू लागलेली आहे आणि खरोखर अगदी खूप छान आणि नयनरम्य असा हा पठार आता पर्यटकांनी देखील फुलला आहे आणि फुलांनी देखील फुलून या ठिकाणी एक वेगळंच सौंदर्य आपल्याला पाहायला मिळत आहे.
सांगलीच्या चांदोली परिसरातील उदगिरीचं पठार सध्या पर्यटकांसाठी आकर्षण ठरू लागलेलं आहे. कास पठारावर जी फुलं आहेत, बहुतांशी तीच फुलं या उदगिरीच्या पठारावर सध्या फुललेली आहेत. स्मितिया, धनगरी फेटा, मंजिरी यासह विविध जातीची दुर्मिळ फुलं सध्या या पठारावर पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अनेक पर्यटक या पठारावर इथलं सौंदर्य पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. चांदोलीच्या वैभवामध्ये या पर्यटन स्थळाच्या रूपानं भर पडू लागलेली आहे. मात्र या ठिकाणी पर्यटकांच्यासाठी कोणत्याही सोयी सुविधा नाहीत, त्यामुळं पर्यटक नाराज होतो आहे. पर्यटन विकास महामंडळाने याकडे लक्ष देऊन या परिसराचा जर विकास केला तर अनेक पर्यटक या परिसरामध्ये येतील, पर्यायानं या ठिकाणी असणाऱ्या बेरोजगारांना रोजगार मिळेल आणि चांदोलीच्या वैभवात या पठाराच्या रूपानं एक भर पडेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.